MIDC मधील अथर्व ॲग्रोटेक कंपनीला भीषण आग. सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र कंपनीचे झाले मोठे आर्थिक नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon येथील एमआयडीसी मधील अथर्व ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला आज पहाटे अचानक आग लागली. कंपनीमध्ये सरकी असल्यामुळे आगीने मोठे रौद्र रूप धारण केले होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. आग मोठी असल्याने नांदुरा शेगाव येथील अग्निशमन दलालाही पाचारण करण्यात आले होते. सुदैवाने या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र कंपनीचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे समजते.
असोसिएशनची खूप दिवसापासून मागणी आहे. khamgaon MIDC office हा टॅक्स वसूल करतो सर्व इंडस्ट्रीजकडून आणि उद्योजकांसाठी सुविधा म्हटलं तर काहीच नाही. त्यामुळे MIDC ऑफिसमध्ये एक स्वतंत्र अग्निशामक असायला पाहिजे, जेणेकरून कुठेही जर फायर झालं तर हे लगेच त्यावर काबू करण्यात येईल आणि जी मोठी हानी होणार आहे किंवा जे मोठं फायर आहे त्याला थांबण्यासाठी कुठंतरी याला ब्रेक लागेल.
किती वर्षापासूनची मागणी आहे?
मागील 20 वर्षापासून मागणी आहे, पण कुठल्याच प्रकारे त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेलं नाही आहे.
शासनाचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये?
शासन म्हणते की आम्ही गाडी देतो, पण याची पाहणी कोण करणार? MIDC office पाहणी करू शकत ना, उद्योजक थोडी पाहणी करणार आहे त्याची. त्यामुळे सर्वात आधी MIDC office आणि या सरकारने उद्योजकांसाठी काय सुविधा देऊ शकतो फायरसाठी, याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर अग्निशामकची एक नवीन नवीन गाडी उपलब्ध करून द्यावी.
स्टेशन.